क्रमांक सहा मधून रवी लांडगे यांची बिनविरोध नगरसेवकपदी निवड. प्रसाद ताटे यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सहा ब मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रवी लांडगे यांची बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाली असून त्यांच्याविरुद्ध उमेदवारी अर्ज भरलेले प्रसाद ताटे यांनी अखेर आपला उमेदवारी अर्ज माघार घेऊन रवी लांडगे यांना पाठिंबा दिला असल्याची माहिती माध्यमांसमोर येऊन दिली. यावेळी क क्षेत्रीय कार्यालयासमोर रवी लांडगे यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष साजरा केला आहे.
हे कसं असं सगळं कसं घडून आलं नेमकं, त्याने कसं होईल आपण?
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. भारतीय जनता पक्ष तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, पिंपरी चिंचवडचे दोन्ही आमदार महेशदादा लांडगे आणि शंकरभाऊ जगताप यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली आणि आज माझ्या प्रभाग क्रमांक सहा ब मधील शेवटचा अर्ज होता. हे प्रसाद ताटे म्हणून एक तरुण कार्यकर्ते, समाजाला चांगली दिशा देण्याचं स्वप्न त्यांचं आहे. स्वर्गीय अंकुश भाऊंच्या विचारांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. त्यांनी शेवटचा अर्ज आज माघारी घेतला आणि म्हणून प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये माझी बिनविरोध निवड झाली. मी माझ्या पक्षाचा, पक्षाच्या वरिष्ठांचा, भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व माझ्या मित्रपरिवाराचा आणि प्रसाद प्रमाणे या प्रभाग क्रमांक सहाचा विकास करण्याच्या दृष्टीने जे तरुण स्वप्न पाहत आहे त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. त्या सर्वांमुळेच हे शक्य झालेलं आहे.
प्रभागातील नागरिकांना काय सांगणार आता, काय पुढचं विजन काय सांगणार तुम्ही?
मी
बिनविरोध झालात तुम्ही, सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, उत्साह आहे सगळ्यांमध्ये.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये पूर्णच्या पूर्ण भारतीय जनता पक्षाचा पॅनल निवडून आणायचं हे पुढचं उद्दिष्ट आहे. प्रभागाच्या नागरिकांना हीच माझी आव्हान असेल की सर्वांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करून पूर्वीप्रमाणेच संपूर्ण भारतीय जनता पक्षाचा पॅनल निवडून आणावा.
पण ही रवी भाऊ बाबतीत दरवर्षी करिश्मा कसा करून दाखवतात बिन- बिनविरोध निवड करण्याची नेमकं लगभग दुसऱ्या वेळेस आहे.
दुसरं वर्ष म्हणजे दुसऱ्या वेळेस पण बिनविरोध होत आहे
हे हातखंडा नेमका हातखंडा काय आहे नेमकं?
आणि तसं काही नाही, हे स्वर्गीय अंकुश भाऊंची पुण्याई आहे आणि सर्व समाजाचं प्रेम आहे, सर्व जनतेचा आशीर्वाद आहे, त्यामुळे घडतं.
तर ह्या बिनविरोध निवडीचं श्रेय कोणाला द्या?
सर्व जनतेला आणि स्वर्गीय अंकुश भाऊंच्या विचाराला.
ताटेंना.
हा, प्रसाद प्रसाद ताटेंना तर आहेत, त्यांना पण काही त्यांचं म्हणणं मांडायचं आहे ते बोलून.
सर्वप्रथम तुमच्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भाऊंना परत एकदा नगरसेवक झाल्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर निवडणूक लढवताना जे काही विचार घेऊन मी निवडणुकीसाठी उतरलो होतो की प्रभागाचा विकास वगैरे, तर मी काय भाऊ काय दोघांचे विचार म्हणजे सेम असल्यामुळे आणि प्रभागाच्या विकासासाठी दोघेही आम्ही एक आलेलो आहोत. ज्या काही संकल्पना घेऊन मी निवड निवडणुकीला सामोरं जात होतो त्या संकल्पना प्रभागात राबवण्यासाठी राबवण्याची भाऊंनी हमी दिलेली आहे. वेळ पडली तर त्या अ, स- अ, ज्या काही अ, म्हणजे संकल्पना आहेत त्या स्वतः तू प्रभागात घेऊन उतर, तर प्रभाग प्रतिनिधी म्हणून आपण तुझी नेमणूक करू अशी भाऊंनी तिथं हमी दिलेली आहे मला. त्यासाठी अ, प्रभागाच्या विकासासाठी आणि सर्व संकल्पना राबवण्यासाठी मी ह्या अ, निवडणुकीतून माघार घेतली आहे भा- आणि अ, भाऊंना पाठिंबा देत आहे. आणि तो हं.
तुम्ही निव- निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरला होता, मग तुम्ही माघार घेण्यासाठी तुमच्यावर काय कोणाचा दबाव वगैरे, तुम्ही अचानक माघार कशी घेतली?
नाही नाही दबाव वगैरे कुठ अ, माघारी घेण्याचा एकच उद्देश होता की आता मी असेल, आमच्या घराणं असेल, अ, स्वर्गीय अंकुश भाऊंना मानणार आहे. माझ्या जन्माच्या आधीपासून आमचे आई वडील यांची इथं म्हणजे अ, दावडवस्तीला आम्ही राहत होतो. तर अ, भाऊंना विरोध म्हणजे इनडायरेक्टली स्वर्गीय अंकुश भाऊंच्या विचारांना विरोध करण्यासारखं होत होतं. अ, तर अ, भाऊंच्या विचारांना अ, विरोध करणं हे सतसत विवेक बुद्धीला कुठेतरी पटत नव्हतं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
मग तुम्ही निवडणुकीत येण्यासाठीच म्हणजे नगरसेवक होण्याचं स्वप्न बघूनच तुम्ही उमे- उमेदवारी अर्ज दाखल केला?
अ, नगरसेवक होण्याचं <clears throat> स्वप्न बघूनच मी अर्ज दाखल केला होता. पण अ, जेव्हा मी सग- सर्वात पाहि-
बघा, राजकारणात पाहिजेत ना प्रसाद सारखे होत करू करू, हे काही चुकीचं नाहीये.
सर्वात प्रथम म्हणजे अर्ज अ, जेव्हा मी दाखल केला तेव्हा म्हणजे मला जर आधी माहित असतं की भाऊ ओबीसी मधून फॉर्म भरणार आहेत तर अ, मी फॉर्म भरलाच नसता, सुरुवातीलाच भरला नसता.